नमस्कार, max manthan daily news आपलं सहर्ष स्वागत. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आणि राज्याचे नेते आमदार जयंतराव पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सांगली घेतला जाणारा राज्य आणि देशाला दिशादर्शक ठरणारा मेळावा सर्वार्थाने यशस्वी करा, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष कुमार लोंढे, शहर जिल्हाध्यक्ष उत्तमराव कांबळे यांनी येथे बोलताना केले. आटपाडी येथील राजारामबापू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या सभागृहात सांगली मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित खास बैठकीत बोलताना कुमार लोंढे, उत्तमराव कांबळे यांनी हे आवाहन केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार ओबीसी विभागाचे प्रदेशचे उपाध्यक्ष सादिकभाई खाटीक, ओबीसीचे जिल्हाध्यक्ष जालिंदर कटरे, तालुका युवक अध्यक्ष सूरज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. भारत परिपूर्ण देश व्हावा, प्रत्येक भारतीयाच्या जीवनात सुख, समृद्धी, समाधान यावे म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशासाठी आपले जीवन समर्पित केले. शेकडो प्रश्न, समस्या यावर मार्ग काढत प्रत्येक विषयात प्रचंड काम करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक भारतीयाला न्याय मिळावा म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्नांची पराकाष्ठा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समता, बंधुताच्या न्यायमार्गानेच सांगलीच्या सामाजिक न्याय विभागाने मार्गक्रमण करायचे ठरवले असून सर्व समाजातल्या, सर्व क्षेत्रातल्या प्रश्न, समस्या, अडचणी वगैरेंचे निराकरण करणारे आणि राज्य, देशाचे लक्ष वेधणारे निर्णायक व्यासपीठ हा सांगलीतला मेळावा ठरणार आहे. या मेळाव्यासाठी पक्षाच्या सर्व विभागाच्या तळापासून वरिष्ठ पदावरच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, हितचिंतकांनी मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावे, असे आवाहनही कुमार लोंढे, उत्तमराव कांबळे द्वयींनी यावेळी केले. आटपाडी तालुक्याला दत्तक आमदार पक्षाकडून दिला जाण्यासाठी पक्ष श्रेष्ठींना सूचित करू, असे कुमार लोंढे यांनी स्पष्ट केले. तर आटपाडी तालुक्यातील पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी सक्षमपणे सामाजिक न्याय विभाग उभा असेल, अशी ग्वाही उत्तमराव कांबळे यांनी दिली. ओबीसी जिल्हाध्यक्ष जालिंदर कटरे यांनी अनेक बाबींवर प्रकाशझोत टाकला. स्वागत प्रास्ताविक गणेश ऐवळे सर यांनी केले. यावेळी यप्पावाडीचे लोकनियुक्त सरपंच संभाजीराव माने आणि सामाजिक कार्यकर्त्या शैनाज गफ्फार मुल्ला यांचा कुमार लोंढे, उत्तमराव कांबळे यांनी पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. यावेळी माणिकराव साळुंखे सर, संपतराव पाटील गोमेवाडी, समाधान भोसले दिघंची, दत्तात्रय यमगर बनपुरी, विनोद बनसोडे दिघंची, मुन्ना मुलाणी गोमेवाडी, इर्शाद मुलाणी सर, अमीर मुलाणी आटपाडी, अल्लाबक्ष उर्फ बटू मुलाणी, महिबूब मोमीन, अमन मोमीन गोमेवाडी, नामदेव नलवडे, कसबे डिग्रज, मोहन सनदी सर, रेश्मा खंदारे मॅडम, सचिन माळी आटपाडी इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते. शेवटी गणेश ऐवळे सर यांनी आभार मानले.